Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपण आपल्या आवडीनुसार साडीवरील ब्लाऊजचा पॅटर्न शिवून घेत असतो. हल्ली रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये हल्ली अनेक नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळतात. डेली वेअरची सिम्पल साडी असो वा फंक्शनल साडी, प्रत्येक साडीवर मॅच होतील असे रेडीमेड ब्लाउजेस मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे बर्बेरी शिफॉन फॅब्रिकचे इलॅस्टिक पॅटर्नचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीवरील मॉडेल फॅन्सी आणि स्मार्ट लुकसाठी तुम्ही असे लाँग स्लीवचे इलॅस्टिक पॅटर्नचे ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये आणि वेस्टमध्ये इलॅस्टिक लावलेले आहे, त्यामुळे हे ब्लाऊज कमरेला अगदी फिटिंगमध्ये बसतात. फॅन्सी बोटनेक पॅटर्नचा हा ब्लाऊज असून ब्लाऊजच्या बॅक नेकवर कीहोल पॅटर्न आहे. या ब्लाउजेसमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील पाहायला मिळतात. हा ब्लाऊज प्लेन पॅटर्नचा असल्याने हा ब्लाऊज तुम्हाला अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरता येतो. असे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. सिम्पल, प्लेन, प्रिंटेड, डिझायनर अशा सर्व साड्यांसोबत हा ब्लाऊज स्टनिंग आणि क्लासिक दिसतो. असे रेडीमेड ब्लाउजेस विकत घेण्याचा फायदा म्हणजे असे ब्लाउजेस अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरता येतात आणि दिसायलाही स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. वटपौर्णिमा स्पेशल सध्या कोणत्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत त्यासाठी कालचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.